आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर, अर्थात जिल्हा झटपट. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं राष्ट्रीय अग्निशमन सेवा सप्ताहाच्या वतीनं निमित्तानं अग्निसुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील कराळी इथं एका सार्वजनिक कार्यक्रमानिमित्त आयोजित केलेल्या जेवणातून एकोणऐंशी जणांना विषबाधा. दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाचा मालमत्ता कर येत्या तीस जूनपर्यंत भरणा केल्यास करदात्यांना पंधरा टक्क्यांपर्यंत सवलत देण्याचा नागपूर महानगरपालिकेचा निर्णय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे दगडूशेठ गणपतीसमोर दाखवण्यात आला पन्नास लाख मोगऱ्यांचा पुष्प नैवेद्य. चंद्रपूर तालुक्यात वर्धा पैनगंगा नदीच्या पात्रात पंचवीस हजार वर्षांपूर्वीचे लुप्त झालेल्या दुर्मिळ स्टेगाडॉन हत्तीचे जीवाश्म आढळल्याची भूशास्त्र संशोधक सुरेश चोपणे यांची माहिती. नागपूर जिल्ह्यातील मकरधोकडा तलावात सुरक्षेच्या कारणास्तव आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून रिमोट कंट्रोल वॉटरक्राफ्टची सुविधा उपलब्ध. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले जवळपास तीस स्मार्टफोन पोलिसांनी एका महिन्याच्या आत तपास करून मूळ मालकांना केले परत. भूजल पुनर्भरणासाठी जलतरा अभियानास वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. आणि जालना जिल्ह्यातील टंचाईग्रस्त एकशे अठ्ठावन्न गावांमध्ये पाणी उपसा करण्यास बंदी, जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केले निर्देश. आज जागतिक वारसा दिन आहे. जगातील निवडक स्थळांचा.